नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत गुरुचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव. या शृंखलेमध्ये आज धनुरास आणि धनुलग्नाच्या जातकांची ज्योतिषीय चर्चा. दिनांक 14 मे 2025 रोजी ज्योतिषशास्त्रामध्ये सर्वाधिक शुभता प्राप्त झालेला हा गुरुग्रह आपली सध्याची वृषभ राशी सोडून मिथुन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. एका राशीमध्ये गुरुचे वास्तव्य हे साधारणतः 13 महिन्यांच्या कालखंडासाठी असते, परंतु सध्याचा हा गुरु अतिचारी गतीत आहे. त्यामुळे हा गुरु सतत राश्यांतर करताना दिसत आहे आणि अतिचारी असलेला हा गुरु अत्यंत महत्त्वपूर्ण सुद्धा बनलेला आहे. यापूर्वी सुद्धा कोरोनाच्या काळामध्ये हा गुरु आपल्या अतिचारी गतीत होता आणि त्याचे होणारे परिणाम हे आपण सर्वांनी पाहिलेले आहेत. सध्याचा सुद्धा हा गुरु आपल्या अतिचारी गतीत आहे आणि असा हा गुरु दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी आपल्या अतिचार गतीमुळे पुढील राशीमध्ये म्हणजेच कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि त्यानंतर दिनांक 11 नोव्हेंबर 2025 मध्ये हा गुरु कर्क राशीमध्येच वक्री अवस्थेत जाणार आहे आणि त्यानंतर दिनांक 5 डिसेंबर रोजी वक्री अवस्थेतच हा गुरु पुन्हा आपल्या मागील राशीत म्हणजे मिथुन राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि त्यानंतर दिनांक 11 मार्च 2026 रोजी हा गुरु मिथुन राशीमध्ये आपली वक्र अवस्था सोडून मार्गी होणार आहे आणि असा मार्गस्थ झालेला हा गुरुग्रह दिनांक 2 जून 2026 रोजी पुढील राशीमध्ये म्हणजे कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहे. कर्क रास ही गुरुची उच्च रास आहे. आपण धनुरास आणि धनुलग्नांच्या जातकांसाठी गुरुचं हे गोचरीचे भ्रमण कसे व्यतीत होणार आहे याची ज्योतिषीय चर्चा पाहणार आहोत. धनुरास आणि धनुलग्नांच्या जातकांचा विचार करता गुरु हा त्यांच्यासाठी लग्न भावाचा आणि चतुर्थ भावाचा म्हणजे दोन केंद्र भावांचा स्वामी आहे आणि असा हा दोन केंद्र भावांचा स्वामी असलेला गुरु सप्तम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. जेव्हा शनी, गुरु किंवा राहू, केतू यासारखे ग्रह राशी परिवर्तन करतात तेव्हा त्यांचे राशीफल हे आपली चंद्रराशी आणि आपली लग्नराशी अशा दोनही राशीनुसार पाहावयाचे असते आणि त्यानंतर एकत्रितपणे त्याचा निर्णय करायचा असतो. ज्यांना आपली चंद्ररासच माहीत नाही अशांनी मात्र हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. धनुराशीच्या जातकांसाठी गुरुचे हे गोचरीचे भ्रमण सप्तम भावातून होत आहे आणि त्याची अमृतमयी दृष्टी ही धनुरास आणि धनुलग्नांच्या जातकांसाठी 11व्या भावावर म्हणजेच लाभभावावर, प्रथम भावावर म्हणजे व्यक्तिमत्व भावावर आणि तृतीय भाव म्हणजे पराक्रम भावावर पडत आहे. गुरुची दृष्टी ही अमृतमय दृष्टी असल्याने गुरुच्या दृष्टीचे फळ हे महत्त्वपूर्ण मानले जाते.
सप्तम भाव हा दाम्पत्याचा, विवाहाचा भाव आहे. त्याचबरोबर व्यापार आणि उपजीविकेचा सुद्धा भाव आहे. जीवनातील स्थिरता ही सुद्धा या भावावरून पाहिली जाते. तुमच्यामध्ये सामंजस्य, स्थिरता निर्माण करणारा असा हा गुरुचा गोचर कालखंड असणार आहे. एकंदरीत धनुरास आणि धनुलग्नांच्या जातकांसाठी गुरुचे हे गोचरीचे भ्रमण एक अत्यंत श्रेष्ठतम अशी स्थिती निर्माण करत आहे. नव्या कामांची सुरुवात सुद्धा या कालखंडात तुम्हाला लाभप्रद ठरताना दिसत आहे. लग्नभावावर त्याची दृष्टी पडत असल्याने व्यक्तिमत्वात उठावदारपणा निर्माण करणारा हा गुरुचा गोचरीचा प्रभाव असणार आहे. तुमचे व्यक्तिमत्व हे भारदस्त आणि सात्विक बनण्यास सुद्धा हा गुरु तुम्हाला मदत करणार आहे. तुमच्या इच्छा या कालखंडात पूर्णत्वास जाताना दिसत आहे. गुरुची नववी दृष्टी ही तुमच्यासाठी तृतीय भावावर पडत आहे. तृतीय भाव हा पराक्रमाचा, मेहनतीचा, कष्टाचा आणि करिअरचा भाव आहे आणि हा भाव भाग्यभावाच्या बरोबर समोर असतो आणि म्हणूनच धनुरास आणि धनुलग्नांच्या जातकांनी या कालखंडात आपल्या मेहनतीवर संपूर्ण लक्ष केंद्रित करणे हे गरजेचे असणार आहे. कारण आपले कर्तृत्व हेच आपल्या भाग्याचे लिखाण करत असते आणि म्हणूनच धनुरास आणि धनुलग्नांच्या जातकांनी आपल्या परिश्रमामध्ये कोणतीही कसर ठेवू नये आणि मग त्याचे फळसुद्धा तुम्हाला तसेच चाखायला देखील मिळणार आहे. नोकरीचा विचार करणाऱ्यांसाठी, नोकरी करणाऱ्या जातकांसाठी सुद्धा गुरुचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल असणार आहे. नवीन प्रोजेक्ट मिळवण्यास सुद्धा हा गुरु तुम्हाला सहाय्यकारी ठरणार आहे. व्यापारिक क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी सुद्धा हा गुरु अनुकूल असाच आहे आणि जे व्यापारी पार्टनरशिपमध्ये काम करतात त्यांच्यासाठी सुद्धा हा गुरु अनुकूल असणार आहे. आणि आपल्या जोडीदाराबरोबर जर तुम्ही व्यापाराची सुरुवात करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा गुरु तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. या कालखंडात तुम्हाला तुमच्या जीवनसाथीचे सहकार्य आणि सहयोग प्राप्त होताना दिसत आहे. व्यापार क्षेत्रात सुद्धा हा गुरु अनुकूलता निर्माण करणार आहे आणि जे व्यापारी पार्टनरशिपमध्ये व्यापार करतात त्यांच्यासाठी सुद्धा हा गुरु अनुकूल असलेला दिसत येत आहे. व्यापारी वर्गासाठी नवे शिखर पादाक्रांत करण्यासाठी हा गुरु तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. तुमचे व्यावसायिक उद्दिष्ट हे या कालखंडात पूर्णत्वास जाताना दिसत आहे. परंतु असे असले तरी देखील कोणताही निर्णय आपण घाई गडबडीत मात्र घेऊ नये. तसेच कोणत्याही प्रकारच्या कागदपत्रांवर सही करण्यापूर्वी नीट अभ्यास करणे हे सुद्धा महत्त्वाचे असणार आहे. दाम्पत्य जीवनाचा विचार करता दाम्पत्य जीवन सुद्धा धनुरास आणि धनुलग्नांच्या जातकांसाठी सुखमय व्यतीत होताना दिसत आहे. ज्यांच्या दाम्पत्य जीवनामध्ये आधीपासून काही कुरबुरी किंवा तक्रारी असतील तर त्यातून सकारात्मक मार्ग निघण्यास हा गुरु तुम्हाला मदत करणार आहे. ज्यांचे दाम्पत्य जीवन हे मोडकळीस आलेले आहेत त्यांना सुद्धा त्यातून बाहेर काढून आपल्या दाम्पत्य जीवनामध्ये स्थिरता निर्माण करण्यास हा गुरु तुम्हाला मदत करणार आहे. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असाच म्हणावा लागेल. ज्या प्रेमीजनांना आपल्या प्रेमाचे रूपांतर विवाहात करण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूल असणार आहे. त्यासाठी त्यांनी बोलणी करण्यास हरकत नाही. तसेच ज्या अविवाहितांचे विवाह जुळून येण्यास अडचणी येत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा गुरुचे हे गोचरीचे भ्रमण सहाय्यकारी ठरणार आहे. त्यांनी सुद्धा विवाहाचे प्रस्ताव देणे आणि घेणे याचा विचार करणे हे गरजेचे आहे. प्रेमी जीवनात सुद्धा दृढता निर्माण होताना दिसत आहे आणि तुमच्या नात्यांमध्ये प्रामाणिकपणा हा असणार आहे. विद्यार्थी वर्गाचा विचार करता विद्यार्थ्यांसाठी सुद्धा गुरुचे हे गोचरीचे भ्रमण अनुकूल असलेले दिसून येत आहे. आणि जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा गुरु अनुकूलत्व घेऊन येत आहे. आणि जर इंटरव्ह्यूची तयारी करत असाल तरी सुद्धा तुम्हाला हा गुरु मदतच करणार आहे. तुम्हाला या कालखंडामध्ये योग्य व्यक्तीचे मार्गदर्शन मिळणार आहे. त्याचबरोबर जीवनामध्ये योग्य गुरुसुद्धा तुम्हाला प्राप्त होणार आहे. आर्थिकदृष्ट्या विचार करता व्यापाराच्या दृष्टीने हा कालखंड चांगला आहे आणि धनागमनाच्या दृष्टीने सुद्धा हा कालखंड चांगला आहे. जर जीवनसाथी बरोबर तुम्ही व्यवसाय करू इच्छित असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. तुम्हाला तुमच्या जोडीदाराशी उत्तम साथ मिळताना ही दिसून येत आहे. धनुरास आणि धनु राशी लग्नाच्या जातकांनी सर्वात महत्त्वाचे म्हणजे या कालखंडात कोणाला पैसे उधार हे शक्यतो देऊ नये. आणि स्वास्थ्याचा विचार करता धनुरास आणि धनु लग्नाच्या जातकांसाठी शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य हे तुम्हाला लाभणार आहे. परंतु असे असले तरी देखील सध्या तुम्हाला शनीची ढय्या सुरू आहे, त्यामुळे आधीपासून जर काही विकार असतील किंवा आजार असतील तर या काळात तुम्ही तुमचे स्वास्थ्य जपणे हे महत्त्वाचे असणार आहे. हा गुरु तुमच्या जीवनामध्ये नवीन उत्साह आणि ऊर्जा निर्माण करताना दिसत आहे. मानसिक स्वास्थ्य हे तुम्ही जपणे हे सुद्धा महत्त्वाचे असणार आहे. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये गुरु हा सुस्थितीत असेल, बलवान असेल, त्यांना गुरुचे हे गोचरीचे भ्रमण अत्यंत श्रेष्ठतम असे व्यतीत होणार आहे. परंतु ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये जर गुरु कमकुवत असेल किंवा अशुभ स्थितीत असेल तर अशा वेळी गुरुचे हे शुभ फळे प्राप्त होताना त्यांना थोडा त्रासाचा सामना करावा लागणार आहे. अशा वेळी त्यांनी दररोज श्रीहरी गुरु विष्णूंची, त्याचबरोबर दत्तात्रयांची उपासनाही त्यांच्यासाठी फायदेशीर असणार आहे. त्याचबरोबर आपले गुरुजन आणि घरातील ज्येष्ठांचा सन्मान हा सुद्धा तुम्हाला गुरुचे शुभत्व प्राप्त करून देण्यास हा महत्त्वाचा ठरणार आहे. त्याचबरोबर गुरुचे शुभत्व प्राप्त होण्यासाठी तुम्ही प्रत्येक गुरुवारी श्री दत्तात्रेयाच्या मंदिरामध्ये हरभऱ्याची डाळ, गूळ, केवड्याचे फूल किंवा अगरबत्ती आणि यथाशक्ती दक्षिणा यांचे दान केल्याससुद्धा गुरुचे शुभत्व तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर ज्यांना शक्य आहे त्यांनी गुरुच्या बीजमंत्रांचा जप केल्यासुद्धा त्यांना गुरुचे अनुकूलत्व प्राप्त होण्यास ही मदत मिळणार आहे. गुरुचा मंत्र म्हणजे बीजमंत्र हा ओम ब्रूम बृहस्पतये नमः असा आहे. या मंत्राचा दररोज 108 वेळा संकल्पपूर्वक जप केल्यास गुरुचे शुभत्व प्राप्त होण्यास त्यांना मदत मिळणार आहे. एकंदरीत धनुरास आणि धनुलग्नांच्या जातकांसाठी गुरुचे हे गोचरीचे भ्रमण एक श्रेष्ठतम स्थिती निर्माण करत आहे, याचा त्यांनी अवश्य लाभ घ्यावा. अशा प्रकारे आज आपण धनुरास आणि धनुलग्नांच्या जातकांसाठी गुरुचे हे गोचरीचे भ्रमण कसे असणार आहे याची ज्योतिषीय माहिती जाणून घेतलेली आहे. पुढील भागामध्ये आपण मकर राशीच्या जातकांना गुरुचे हे गोचरीचे भ्रमण कसे असणार आहे याची माहिती करून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया मकर राशीच्या जातकांची चर्चा घेऊन. तोपर्यंत नमस्कार.